बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे श्री बसवेश्वर बसवण्णा मूर्ती प्राणप्रतिष्ठापना नडगट्टीकट्टा उमदी या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी दिव्य सानिध्य परमपूज्य अमृतानंद महास्वामीजी, गुरुदेव आश्रम बालगाव हे उपस्थित होते. सानिध्य पट्टद देवरू गुरुपादेश्वर स्वामीजी, संस्थान हिरेमठ गुड्डापूर. प्राणप्रतिष्ठापना श्री शब्र गुरु गुरुपादेश्वर स्वामी हिरेमठ हत्तळी, अध्यक्ष श्री आमगोंडा मदगोंडा पाटील. प्रमुख उपस्थिती श्री वीर मलकार सिद्ध देवस्थान गदगी पुजारी उमदी, त्याचबरोबर उमदी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता होम हवन, नवग्रह रुद्राभिषेक व प्राणप्रतिष्ठापना, महाप्रसाद व श्रीकडून आशीर्वचन या कार्यक्रमाने श्री बसवेश्वर बसवण्णा मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आणि ह्या कार्यक्रमाचं नियोजन श्री बसवेश्वर जीर्णोद्धार कमिटी व समस्त ग्रामस्थ उमदी यांच्याकडून करण्यात आलं होतं.